नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत आहोत लाठीकाठी शिकत असलेली मुलांच्या क्लासमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकत आहात की ही 10, 11, 15 आणि 5, 7, 8 वर्षाची पण मुलं इथं लाठीकाठी शिकत आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही बघत आहात बघा, तर त्यांना आता ही पुढची स्टेप शिकवत आहेत. जी नवीन विद्यार्थी आहेत तिकडं आतमध्ये ती लाठीकाठी कशी फिरवायची ते शिकत आहेत आणि जे ते शिकलेले आहेत ते त्याचा पुढची स्टेप इथं मुलं शिकत आहेत. तर तुम्ही बघू शकत आहात की पुढच्या माणसाला कसं डिपेंड करायचं ते आता ही पोरं इथं शिकत आहेत. तर लहानपणापासून लाठीकाठी शिकणं हे खूप गरजेचं आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लाठीकाठी, दानपट्टा वगैरे या सर्व काही शिकवलं जात होतं. आता हे सर्व काही दुर्मिळ होत चाललेलं आहे. मोबाईल आणि TV आल्यापासून कुठेतरी ह्याचा विसर पडत आहे. तुम्ही बघू शकत आहात ही पोरं कशी काठी वगैरे फिरवत आहेत. तर सांगायचा मुद्दा एवढाच की आपली जी संस्कृती आहे, जे आपल्या महाराजांनी आपल्याला शिकवलेली, ती कुठेतरी विलुप्त होत चाललेली आहे. आणि त्याचा आपल्याला वारसा जर जपायचा असेल तर असंच प्रकल्प राबवले पाहिजेत. तुम्ही बघू शकत आहात इथं प्रत्येकांना एक स्टेप देत आहेत की कोणती काठी फिरवायची कशी. तर लाठीकाठी, दानपट्टी असू दे, याच्याबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती जर पाहिजे असेल तर प्रत्येक स्टेप कशी करायची आणि कसं शिकायचं याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट्स करा, सबस्क्राईब करून ठेवा. आपण लवकरच ते पण व्हिडिओ आणू. तुमचा कमेंट्स जास्त आले तर आपण प्रत्येक स्टेप कशी करायची त्याबद्दल पण नक्कीच आपण व्हिडिओ आणू. तर इथं तुम्ही बघू शकता ही लहान मुलगी आहे जिचं वय 10 ते 12 वर्ष आहे, ती कशी लाठीकाठी फिरवत आहे. तर लहानपणापासूनच ही आवड पाहिजे. तुम्ही बघू शकत आहात की इथं कशी काठी फिरवली जात आहे. तर ही काठी केवढी घ्यायची, किती मुलग्याची किती उंची असल्यावर केवढी काठी घ्यायची, ती कशी फिरवायची, त्याची सुरुवात कुठून कशी करायची, याच्याबद्दल जर तुम्हाला सर्व माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट्स करा. आपण याचा एक सर्व डिटेल असा व्हिडिओ आणूया. आता सध्या तर आपण या क्लासला व्हिजिट करायला आलतो आणि छान असा इथं एक दृश्य बघायला मिळालं आज आपल्याला. अंधार पण पडत आहे, वेळ झालेला आहे. तर ए तुम्ही कधी काठी फिरवणार आहे रे? राजवीर, एक काठी फिरवून दाखव. आता हा राजवीर काठी फिरवून दाखवत आहे आपल्याला.
तर चारी बाजूने ज्या वेळेला शत्रू वार करतील त्यांना डिपेंड कसं करायचं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच हे अशी काठी फिरवत बाजीराव प्रभू देशपांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज गडावर पोचेपर्यंत त्यांनी अशा प्रकारेच हे करून त्यांना रोखले होते शत्रूंना. तर हेच जे काही नॉलेज आहे तर आज आपल्या मुलांना आपण शिकवत आहोत, हे शिकत आहेत आपण ते बघायला लागलं. चांगलं केला सर राजवीर. तर छान असं त्यानं काठी फिरवला, तुम्ही बघितला आता. तर लवकरच आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ आणूया. आता अंधार पडत आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं सूर्य पूर्ण मावळलेला आहे. तर जे जे मराठी बांधव असतील त्यांनी नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आपण पूर्ण डिटेलमध्ये मराठीमध्ये आपण लाठीकाठी याचा व्हिडिओ आणूया की कशी काठी धरायची आणि कशी काठी फिरवायची आणि कशी दानपट्टा वगैरे चालवतात त्याचा. तर ठीक आहे, तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.